न्याय अन्याय न्यूज, अन्यायाविरुद्ध आवाज.
नवापूर येथील श्री शिवाजी हायस्कूल आणि कनिष्ठ महाविद्यालयाच्या प्रांगणात दिनांक सात एप्रिल दोन हजार चोवीस रोजीपासून दिनांक अकरा एप्रिल दोन हजार चोवीसपर्यंत श्री रुद्र महाशिवपुराण कथा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाचे प्रचारक मध्य प्रदेश राज्यातील शेंदवा येथील राष्ट्रीय संत परमपूज्य श्री ललित नागर महाराज यांनी पाच दिवसीय श्री रुद्र महाशिवपुराण कथेमध्ये देव, देश, धर्मकार्य अशा विविध विषयांवर आपल्या अमृतवाणीमधून सत्संग प्रवचनाच्या माध्यमातून चांगल्या प्रकारे शिवभक्तांना समजवण्याचे प्रयत्न केले. श्री ललित नागर महाराज यांच्या सत्संग प्रवचन ऐकण्यासाठी नवापूर शहरातील महिला, पुरुष, मुले, मुली दररोज पाच दिवसांपर्यंत हजारोंच्या संख्येने उपस्थित होते. ललित नागर महाराज यांच्या सत्संग प्रवचन कार्यक्रमामध्ये नवापूर शहरात भक्तिमय वातावरण निर्माण झाल्याचं दिसून आलंय. सत्संग प्रवचन संपल्यानंतर नियमितप्रमाणे शेवटी आरती करून सत्संग प्रवचनाला समारोप करण्यात येत होता. श्री ललित नागर महाराज यांच्या हस्ते शेवटच्या दिवशी सत्संग प्रवचन संपल्यानंतर उपस्थित समस्त महिला वर्गांना बेलपत्र वाटप देखील करण्यात आलंय. तसेच ओम शांती केंद्रातर्फे परमपूज्य ललित नागर महाराजांना प्रतिमा भेट देऊन सन्मानित करण्यात आलंय आणि श्री ललित नागर महाराजांनी देखील ओम शांती केंद्राच्या पदाधिकाऱ्यांचे सन्मान देखील केलाय. तसेच डोकरे साखर कारखान्याचे चेअरमन भरत गावित यांनी श्री रुद्र महाशिवपुराण कथा कार्यक्रम संदर्भात ललित नागर महाराजांना रोख रक्कम आर्थिक स्वरूपात सेवा म्हणून दिली आहे आणि जेव्हा जेव्हा धर्मकार्यामध्ये आर्थिक मदत लागेल तेव्हा मी माझ्या यथाशक्तीप्रमाणे मदत कार्य करण्याचे प्रयत्न करेल असं देखील श्री रुद्र महाशिवपुराण कथा कार्यक्रमाप्रसंगी आवाहन देखील केलंय. तसेच श्री रुद्र शिवमहापुराण कथा सत्संग प्रवचनाचे शेवटचा पाचवा दिवस दिनांक अकरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी समारोप झाल्यानंतर महाप्रसाद भंडाऱ्याचं देखील आयोजन करण्यात आलं होतं. श्री रुद्र महाशिवपुराण कथेमध्ये उपस्थित असलेले समस्त भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घेतलाय. कार्यक्रम यशस्वीतेसाठी श्री द्वारकेश्वर महादेव मंदिर सेवा समिती आणि रुद्र ग्रुप आणि नवापूर शहरातील तमाम महिला, पुरुष, मुले, मुली शिवभक्तांनी परिश्रम घेतलाय.
भोजन बना बनाकर, रोटी बना बनाकर वो एक कटोरे में रख रही थी। इतने में नंदी आया और उसकी रोटी उठाकर खाने लगा। दो रोटी, दस रोटी, बीस रोटी, पच्चीस रोटी नंदी खाते जा रहा। पांच किलो आटे की बना ली, दस किलो आटे की बना ली, बीस किलो आटे की बना ली. आज रिद्धि और सिद्धि थक गई. दौड़ी दौड़ी पार्वती के पास गई, मैया तुम्हारा नंदी बड़ा परेशान करता है, दस किलो आटे, बीस किलो आटे की रोटी बना दी, पूरी रोटी खा गया, परेशान हो गए हम, अब हमसे रोटी नहीं बनती माँ, थक गए हम. माँ पार्वती ने कहा चलो मैं चलती हूँ. रसोई में माँ पार्वती रोटी बनाने लगी. माँ पार्वती रोटी बनाते बनाते रखने लगी. नंदी चुपके से रसोई के अंदर आया, रोटी खाने लगा. माँ पार्वती को क्रोध आया, नंदी ये तो तेरा रोज का काम हो गया, तू बिना बोले रसोई में आ जाता है, अब बिना बोले मुंह लगाकर रोटी खा लेता है, मेरी बहू परेशान, मैं परेशान, जा तुझे शाप देती हूँ, आज के बाद किसी के घर की दहली को नहीं लांगेगा और मेरे पति शंकर की दहली को भी नहीं लांगेगा, हमेशा तू दहली के बाहर ही बैठेगा, ये तुझे शाप देती हूँ. आज भी नंदी कहाँ बैठा है? कहाँ बैठा? शिव जी की दहली के. आज भी नंदी हमारे घर के अंदर दहली के. रोने लगा नंदी, शाप दे दिया मुझे, शंकर से दूर कर दिया, मुझे रसोई से दूर कर दिया. शिव के पास दौड़ा दौड़ा गया, रोने लगा शंकर के सामने, आंख में आंसू. शंभू शरणे पड़ी मांगू घड़ी रे, दुख काटो दया.
परमपूज्य ललितजी महाराज यांच्या शिव महापुराण कथा निमित्त हा सातवा दिवस आहे. गेले गे- गेले सहा दिवस माझ्या माता भगिनी, वडीलधारी मंडळी आणि माझे बालगोपाल या ठिकाणी महाशिवपुराण कथाचा लाभ घेत आहेत. तुमच्या आमच्या सर्वांचं भाग्य आहे की शिवजीची महिमा तुम्हा आम्हा सगळ्यांना बघायला मिळाली, ऐकायला मिळाली. आणि या ठिकाणी काल सुंदर असं गणेशजीचा विवाह सुद्धा तुम्ही आपण सगळ्यांनी बघितला. आपण इथं प्रत्यक्ष बघितला, पण आम्ही घरी टीव्हीवर लाईव्ह बघितला. ज्या पद्धतीने परमपूज्य ललितजी महाराज या ठिकाणी शिव महापुराण कथेची महिमा आपल्याला सगळ्यांना सांगत आहेत. तुम्ही आपण भाग्यवान आहात की अशा परमपूज्य महाराजाच्या हातून आपल्याला ही शिव महिमा, ही कथा ऐकायला मिळत आहे. ज्या माझ्या माता भगिनी गेल्या सहा दिवसापासून, आज सातवा दिवस आहे, गेल्या सहा दिवसापासून सर्व आपला परिवार सोडून, नवरा बायको मुलं सगळं सगळं सोडून या ठिकाणी बसलेले आहेत. याचं श्रेय हे आमच्या रुद्र ग्रुप जो आहे त्याला जातं आणि त्या तरुणांच्या नावाने एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. आज तुम्ही आपण सगळं बघत आहोत की तरुण पिढी ही कुठंतरी व्यसनाच्या नादी लागलेली आहे, व्यसनधीन होत आहेत. पण आपल्या नवापूरचा रुद्र ग्रुप जो आहे त्या रुद्र ग्रुपाने.